नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघात घेतली मतदानाच्या प्रचारात सुद्धा आघाडी. वंचित बहुजन महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष ज्योतिताई इंगळे व महासचिव प्रतिभाताई आंबोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली वाशिम वाशिम जिल्ह्यातील रिसोड मालेगाव हा विधानसभा मतदारसंघ अकोला लोकसभा मतदारसंघाशी जोडलेला असल्यामुळे रिसोड मालेगाव मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये जाऊन या अकोला लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीची भूमिका सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम या महिलांच्या वतीने मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीने प्रचारामध्ये आघाडी घेतली असून रिसोड मालेगावच्या वंचित बहुजन आघाडीच्या तालुका अध्यक्ष तथा तालुका महिला पदाधिकारी, सर्व जिल्ह्याच्या पदाधिकारी यांचे सहकार्य मोठ्या प्रमाणात जिल्हाध्यक्ष ज्योतिताई इंगळे यांना मिळत आहे. प्रत्येक गावामध्ये त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे त्यांच्या प्रचारामध्ये आणखी उत्साह वाढत आहे.
विजय असो,
वंचित बहुजन आघाडीचा वंचित आमचे मत प्रेशर कुकरला, आमचे मत.
विजय असो.